मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या अनेक वर्षांपासून म्हणजे महायुतीत Ajit Pawar गेल्यापासून Sharad Pawar आणि Ajit Pawar कोणत्याही क्षणी एकत्र येऊ शकतात या बातम्या आपण महिन्यातून दहा वेळा हेडलाईन्सवर झळकताना पाहतोच. विशेष करून प्रसार माध्यमांना Sharad Pawar आणि Ajit Pawar हे दोन विषय म्हणजे रमणारे विषय. महिन्याला अनेकदा हे विषय चालवल्याशिवाय त्यांच्या बातम्या पूर्ण होत नसतात. आता यावर भाष्य करताना काल Sharad Pawar यांनी एक वक्तव्य दिलं. पिंपरी चिंचवडमध्ये ते आपल्या पक्षाचा एक कार्यक्रम होता आणि तिथे बोलताना म्हणतात की भाजपसोबत जाणारे सगळेच लोक Ajit Pawar समेत हे संधी साधणारी लोक आहेत आणि अशा संधी साधणाऱ्या लोकांना आम्ही आपल्या जवळही घेत नाही. आता मित्रांनो, हे वक्तव्य जेव्हा पहिल्यांदा मी टी व्हीवर पाहिलं तेव्हा ते ऐकल्यावर मला असं वाटलं की आयुष्यभर संधी साधण्याचं राजकारण करणारा व्यक्ती आज दुसऱ्यांना म्हणतोय की तो व्यक्ती संधी साधणार आहे आणि त्या अमुक अमुक व्यक्तीला आम्ही आमच्या पक्षात किंवा त्यांच्यासोबत जाण्याचा विचारही आम्ही करत नाही. खरं तर कालचं वक्तव्य ऐकल्यानंतर देवही लाजला असेल की शरद पवारांनी एक मनुष्यवृत्तीने किती वेळा आपला स्वभाव किंवा विचार बदलला पाहिजे याची सगळी पराकाष्ठाच Sharad पवारांनी आता ओलांडून टाकलेली. काल Sharad Pawar बोलताना म्हणतात की गांधी, नेहरू, चव्हाण आणि यांचे विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार जर सर्व मानत असतील तर ते मला मंजूर आहे, पण सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बरोबर बसायचं आणि भूमिका कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा नाही आहे. त्यामुळे कोणाशीही संबंध ठेवा, मात्र भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असूच शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने संधी साधूपणाचे राजकारण हे आपल्याला करायचं नाही आहे. आणि पुढे Sharad Pawar म्हणतात की कोणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी संबंध ठेवू नका, संधी साधूपणाचे राजकारण करू नका आणि सत्तेसाठी भाजप बरोबर जाणाऱ्यांची आम्हाला साथ नको. मित्रांनो, मी जसं म्हणालो की शरद पवारांनी हे जे वक्तव्य केलंय ना त्यांच्या राजकारणाच्या एकदम विपरीत आहे. हे बोललेलं वक्तव्य शरद पवारही बोलायच्या अगोदर एकदा लाजले असतील की हे बोलू का नको म्हणून, कारण आजपर्यंत सगळंच राजकारण जर Sharad Pawar तुम्ही पाहिलं तर प्रत्येक आयुष्याच्या क्षणात त्यांनी फक्त संधीच शोधण्याचं काम केलंय. संधी मिळाली की त्याला घ्यायचंच. सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्री होण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आपल्या विरोधी विचारधारा असलेल्या पक्षांना एकत्र करून पुलोद बनवलं. वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसलं आणि मुख्यमंत्री झाले. त्यानंतर इंदिरा गांधींचं जेव्हा राज्य आलं तेव्हा इंदिरा गांधींच्या विरोधात उभं राहणारा एकमेव नेता म्हणून शरद पवारांची ख्याती त्यावेळी झाली. एक युवा नेता एक वरिष्ठ नेत्याच्या विरोधात जो की पंतप्रधान आहे त्याच्या विरोधात सुद्धा खंबीरपणे उभा आहे, लढा देतोय. जेव्हा सगळेच नेते इंदिरा गांधींना घाबरून त्यांची शरणागती पत्करत होते तेव्हा Sharad Pawar म्हणजे एकमेव नेता जो इंदिरा गांधीला चॅलेंज देतोय असं त्यावेळी बातम्या छापल्या जायच्या. पण इंदिरा गांधींची मृत्यू झाल्यानंतर आणि राजीव गांधींनी जेव्हा सगळ्याच पक्षांचा सुपडा साफ केला समेत शरद पवारांच्या पक्षाचा सुद्धा, तेव्हा शरद पवारांना आपलं राजकारणाचं भवितव्य हे अंधकारात दिसायला लागलं.
कारण जर चारशेपेक्षा जास्त एकच पक्ष जर लोकसभेच्या जागा जिंकत असेल तर मग आपली जागा या महाराष्ट्रात किंवा देशात आहे की नाही, आपण वेगळं राहून आपलं राजकारण कधीच टिकवू शकत नाही असा विचार जेव्हा Sharad Pawar आंच्या मनात आला तेव्हा राजीव गांधींना महाराष्ट्रात बोलवून त्यांच्या उपस्थितीत आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला आणि काँग्रेसमध्ये सम्मिलित झाले. यालाच म्हणतात संधी साधूपणा. यानंतर जेव्हा सोनिया गांधींनी काँग्रेसवर हळूहळू आपलं एक वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली आणि Sharad Pawar आंसारखे जे सिंडिकेटची लोकं होती त्यांना बाजूला करायला सुरू केलं आणि Sharad Pawar आंना जेव्हा दिसलं की आपले पंतप्रधान होण्याचे स्वप्न सोनिया गांधी म्हणजे आपल्या मालकीन साहेब या मारायला लागलेल्या आहेत, तेव्हा त्याच मालकीन साहेबांना परदेशी महिला आणि त्या कधीच पंतप्रधान होऊ शकत नाहीत म्हणून Sharad Pawar च त्यांच्या विरोधात बोलायला लागले आणि आपला एक वेगळा पक्ष स्थापन केला. मुळात सोनिया गांधींनी Sharad Pawar आंना काँग्रेसच्या बाहेर हाकलून दिलं हे म्हणणं अगदी योग्य असेल. वेगळा पक्ष बनवला. त्यानंतर महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढवल्यानंतर जेव्हा कळालं की आपल्या मालकीन साहेबांसोबत आपण शत्रुता अवश्य केली पण काँग्रेसच्या मदतीशिवाय नाही राज्यात किंवा देशात आपल्याला सत्तेत सहभागी होता येणार नाही, मग ज्या मालकीन साहेबांना आपण परदेशी महिला म्हणून हिनवलं, तिला पंतप्रधान होण्यापासून आपण रोखून धरलं, त्याच मालकीन साहेबांच्या पायात पडण्यासुद्धा Sharad Pawar मागे राहिले नाहीत. यालाच संधी साधूपणा म्हणतात. दोन हजार चौदाला भाजपला बाहेरून पाठिंबा देणं असेल, ज्या भाजपला आज म्हणताय की त्यांच्यासोबत जाणं म्हणजे संधी साधूपणा आहे, त्याला बाहेरून पाठिंबा देणारे Sharad Pawar होते. जेव्हा पाठिंबा काढून घेतला तेव्हा आमची पत्रकार मंडळी आहेच Sharad Pawar आंसाठी. चाणक्य नीती त्यांची होती आणि त्यांनी फार मोठा डाव खेळला BJP ला फसवण्यासाठी बाहेरून पाठिंबा देऊन. हे सिद्ध करण्यासाठी आमचे हे मंडळी आहेत, दिवस रात्र काम करत असतातच, यात काही नवीन नाही. यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस जेव्हा सत्तेपासून वनवास पाच वर्ष Sharad Pawar आंना भोगावा लागला आणि Sharad Pawar आंना कळायला लागलं की जर अजून पाच वर्ष आपल्याला वनवास भोगावं लागलं तर आपल्या पक्षाचे दोन भाग होतील. Ajit Pawar सगळ्याच आमदारांना घेऊन दोन हजार एकोणीसलाच जे सकाळचा पहाटेचा शपथविधी झाला होता तो अजून जास्त लवकर झाला असता. जर पाच वर्षाचा अजून विलंब Sharad Pawar आंच्या पक्षाला सत्तेसाठी सहन करावं लागलं असतं. त्यामुळे ज्या शिवसेनेच्या विरोधात आपण आयुष्यभर राजकारण केलं, बाळासाहेबांच्या विरोधात अनेक वेळा आपण राजकारण करण्यासाठी मैदानात उतरलो, त्यांच्या सुपुत्रांना मुख्यमंत्री करण्यास सुद्धा Sharad Pawar मागे नाही राहिले. शिवसेनेसोबत गठबंधन केलं, महाविकास आघाडी नावाचं एक नवीन एक्सपेरिमेंट त्यांनी केलं आणि आपल्या लोकांना सत्तेत बसवलं. यालाच म्हणतात संधी साधूपणा, जे ते Ajit Pawar किंवा BJP ला म्हणतात.
आता मित्रांनो, मी Sharad Pawar आंना हे नाही म्हणत की राजकारणात संधी साधणं किंवा राजकारण करणं काही चुकीचं आहे, पण Sharad Pawar आंनी ज्या प्रकारचं राजकारण आजपर्यंत केलं आहे, अनेकांचे कुटुंब फोडणं, एका व्यक्तीला आपल्या पक्षात घेणं, त्याच्या विरोधात त्याच्याच कुटुंबातल्या व्यक्तीच्या विरोधात त्याला उभं करणं, जे Devendra Fadnavis आंनी Sharad Pawar आंसोबत दोन हजार एकवीसला करून दाखवलं, तेच त्यांनी आयुष्यभर Sharad Pawar आंनी इतरांसोबत केलेलं होतं. आणि जेव्हा Sharad Pawar BJP ला आणि इतर त्यांच्या साथीदारांना म्हणतात की संधी साधू ती लोकं आहेत आणि आपण अशा लोकांसोबत जाणार नाही आणि आपण कसे साधू आहोत, हे बोलण्याच्या अगोदर Sharad Pawar आंनी लक्षात घेतलं पाहिजे होतं की आपलं राजकारण पाहणारी एक पिढी अजूनही जिवंत आहे. आपण काही एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळातले नेते नाही आहोत की आपलं राजकारण पाहिलेले सगळेच लोक हे मरण पावलेले असतील. Sharad Pawar आंची राजकारण पाहिलेली, खेळी पाहिलेली पिढी अजून जिवंत आहे. Sharad Pawar आंना यांचं भान असायला पाहिजे होतं की आपलं राजकारण पाहणारे लोक आपल्याला अजूनही पाहतायत, त्यांना सगळी सत्य परिस्थिती माहिती आहे. आणि एकतर आज सोशल मीडियाचं युग आहे. Sharad Pawar आंना हेही लक्षात आलं पाहिजे की पहिलेचं काळ नाही आहे, दूरदर्शनावर तुम्ही येऊन काहीतरी बोललात आणि पक्षाचा वरिष्ठ नेता एक वक्तव्य करून गेलाय आणि तेच परमसत्य आहे असं मानून आज लोक चालत नाहीत. माझ्यासारखे छोटं मोठं चॅनल चालवणारे लोक तुमच्या खोट्याला उघडं करण्यासाठी दिवसरात्र काम करत असतात. सोशल मीडियाचं युग आहे, प्रत्येकाला इन्फॉर्मेशनची जी सोर्स आहे प्रत्येकाकडे आहेत, एका मोबाईलवर लोकांना कळतंय आजकाल. इतकं सोपं नाही आहे लोकांना भ्रमित करणं जे तुम्ही पूर्वीपासून करत आलेला आहात, चार पाच मोठ्या पत्रकारांना आपल्या खिशात ठेवून. BJP ला संधी साधू म्हणण्यापेक्षा आपल्या राजकारणावर जर एकदा लक्ष दिलं Sharad Pawar आंनी, आणि कदाचित त्यांना ते स्वीकारही स्वीकारही करतील ते की आपलं राजकारण म्हणजे आयुष्यभर फक्त आपण संधी साधण्याचं काम केलं. अगदी मुख्यमंत्री होण्यापासून केंद्रात जेव्हा मंत्रिपद मिळालं तेव्हा महाराष्ट्रावर आपलं एक वर्चस्व ठेवण्यासाठी आणि इतर कोणताही नेता आपल्यापेक्षा मोठा होऊ नये यासाठी सुधाकर नाईक यांना मुख्यमंत्री करून टाकलं. एक आपला बाहुला मुख्यमंत्री यांच्या खुर्चीवर बसवून टाकला, जेणेकरून आपण केंद्रात असूनही महाराष्ट्राची सगळी धुरा आपल्या हातात राहावी. जेव्हा मन भरलं तेव्हा सुधाकर नाईकांना बाजूला फेकून दिलं, स्वतः परत मुख्यमंत्री झाले, महाराष्ट्रावर राज्य केलं. दोन हजार चार नंतरही जेव्हा सत्ता आली तेव्हाही तेच, केंद्रात आपली सत्ता असली तरी महाराष्ट्रालाही आपल्या हातात सदैव कोंबून ठेवण्याचं काम Sharad Pawar आंनी केलंच. आणि यालाच संधी साधूपणा म्हणतात. मी जे म्हणालो ना की देवही लाजला असेल, Sharad Pawar आंनी जे हे वक्तव्य काल दिलंय ते ऐकल्यानंतर सर्वत्र देवलोकामध्ये चर्चा चालली असेल की Sharad Pawar आंपेक्षा रंग बदलणारा व्यक्ती आपण दुसरा कोणी या पृथ्वी तलावर पाठवलाय का नाही.
Sharad Pawar आंना याचं भान असलं पाहिजे, खरंच भान असलं पाहिजे की आपण कोणत्या वेळी काय वक्तव्य देतोय. आणि बरं केलंय Sharad Pawar आंनी हे वक्तव्य देऊन. एक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीदरम्यान लोकांना ॲटलिस्ट हे क्लिअर तर झालं, ही भूमिका तरी स्पष्ट झाली की Sharad Pawar BJP सोबत नाही येणार आहेत आणि BJP Sharad Pawar आंना नाही घेणार आहे असा कुठलाच विचार सुरू नाही आहे. आता कार्यकर्ते आणि जनता सुद्धा BJP साठी किंवा त्यांच्या त्यांच्या विचारधारेच्या पक्षासाठी मतदान करू शकतात की Sharad Pawar काही अजून नवीन काड्या करणार नाहीत, BJP सोबत जाण्याचा प्रयत्न करणार नाहीत, की त्यांनी हे स्पष्ट केलंय की BJP सोबत संधी साधणाऱ्या पक्षासोबत आम्ही जाणार नाही म्हणून. बघूयात किती दिवस सत्तेशिवाय Sharad Pawar आणि त्यांचा पक्ष जो गट उरला सुरला आहे तो टिकू शकतो अजून. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.